नमस्कार, माझं नाव योगेश जनार्दन चिले. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे. पनवेलला मी महानगर अध्यक्ष आहे. माझ्यासोबत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्री सुदाम पाटील आहेत, शेतकरी कामगार पक्षाचे महानगर अध्यक्ष श्री प्रकाशजी म्हात्रे आहेत आणि अतुल चव्हाण आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपले ननावरे साहेब आहेत. आम्ही सर्व आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचे श्री अवचितजी आपल्या सोबत आहेत, महानगर अध्यक्ष आहेत ते. आम्ही सर्व महाविकास आघाडी पक्षाचे घटक सोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि इतर विरोधी पक्ष या सर्वांनी आज निवडणूक आयोगातर्फे आणि पनवेल महानगरपालिकेतर्फे आरक्षणाची जी सोडत घेण्यात आली होती, जी पुन्हा घेण्यात येते, एकदा घेऊन झाली होती, आरक्षण जाहीर झालं होतं, त्याच्यानंतर सत्ताधाऱ्यांच्या फायद्यासाठी आज पुन्हा काही जागांचं आरक्षण घेतलं जात आहे, एक निवडणूक आयोगाचा कुठला तरी फालतू नियम सांगून आणि सत्ताधाऱ्यांना फेवरेबल होईल अशी आरक्षण आता काढली जात आहेत. याचा निषेध आम्ही आतमध्ये व्यक्त केलेला आहे. आम्ही व्यासपीठावरती जाऊन तिथे ठिय्या मांडून हा निषेध व्यक्त केला होता, परंतु प्रशासनाला जबरदस्ती का होईना त्यांची प्रोसेस पूर्ण करायची आहे. सध्या संपूर्ण देशामध्येच निवडणूक आयोग हे भारतीय जनता पक्षाचं एक अंगीकृत संघटना म्हणून काम करते. आजही त्यांनी पनवेल महानगरपालिकेमध्ये हेच केलं. पनवेल महानगरपालिकेमध्ये जी आरक्षण आता काढली जात आहेत, सत्ताधारी पक्षातले महत्वाचे पदाधिकारी या सर्वांचं पहिल्या आरक्षण सोडतीमध्ये यांच्या जागा गेल्या होत्या, त्यांना सेफ करण्यासाठी आज पुन्हा हे आरक्षण काढलं जात आहे. या सर्व प्रक्रियेचा आम्ही निषेध करतोय. लोकांनी कृपया, लोकांना हात जोडून विनंती आहे, ज्या पद्धतीने निवडणूक आयोग भारतीय जनता पक्षाचं अंगवस्त्र म्हणून काम करतंय याची जाणीव ठेवा आणि निवडणुकीच्या वेळी यांना दणका द्या, कारण निवडणुकीशिवाय आपण यांना कुठेही मात देऊ शकत नाही. सर्व यंत्रणा यांच्या हातात आहेत, सर्व यंत्रणांचा हे वापर करतात. फक्त एकच यंत्रणा बाकी आहे, ती म्हणजे निवडणूक, जी मतदार म्हणून तुमच्या हातात आहे. तिचा मात्र ह्या सगळ्या घटनांचा अभ्यास करून योग्य रीतीने वापर करा.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.